नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शहाजोग या मराठी शब्दाचा अर्थ आपल्याला माहिती असेल. शहाजोग म्हणजे थोडक्यात अतिशहाणा. म्हणजे आपण म्हणतो की जास्त शहाजोगपणा करू नको, म्हणजे अतिशहाणपणा करू नको. हे अतिशहाणे जे लोक असतात किंवा जे शहाजोग लोक असतात ना, ते खरं तर मूर्ख असतात. म्हणजे त्यांना एखाद्या विषयाचं काही व्यवस्थित ज्ञान नसतं, मात्र उगाचच ते आपला मोठेपणा मिरवण्याकरता, आपला शहाणपणा दाखवण्याकरता काहीतरी विधानं करत असतात. आणि ती विधानं कधी राजकीय असतात, कधी सामाजिक असतात. हे अशी विधानं करून ते स्वतःचं हास्य करून घेत आहेत. त्यांना परिस्थितीचा अभ्यास अजिबात नसतो. किंवा काही असेही शहाजोग असतात की जे स्वतःची प्रसिद्धी वाढवण्याकरता, म्हणजे आपली प्रसिद्धी जास्त वाढावी, उगाचच चार लोकांनी आपल्याबद्दल चर्चा करावी किंवा मीडियामध्ये चर्चेत आपण राहावं म्हणून देखील कधी कधी शहाजोगपणे विधानं करत असतात. आणि असे शहाजोग आता पुष्कळ झालेत. होय, पुष्कळ म्हणजे खूपच झालेत. त्यातले नावं मोजले तर कमी पडतील. तुम्हाला माहिती आहे, सध्या मराठा आरक्षणाची गडबड सुरू आहे आणि आरक्षण दिलं गेलं आहे. शिंदे समिती आहे, सरकारने सर्वे सुरू केलेला आहे आणि मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणार आहेत, ज्यांची कुणबी प्रमाणपत्र, ज्यांची कुणबी अशी नोंद सापडेल त्यांना. आणि त्याकरता घरोघरी जाऊन, दारोदारी जाऊन सर्वेचं काम सुरू केलं आहे. होय, तसं सर्वेचं काम आता मुंबईत देखील करते. बी एम सीचे कर्मचारी देखील घरोघरी जाऊन अशी माहिती घेत आहेत, जातीची, धर्माची किंवा इतर संबंधित माहिती असेल ती घेत आहेत. तर परवा एक पोस्ट होती केतकी चितळे यांची, आणि स्वातंत्र्य दिनी त्यांनी पोस्ट केली होती की मला वाईट वाटतंय की संविधानामध्ये, संविधानात जातीपातीला कुठेही थारा नाही आहे, सर्व नागरिक सारखे आहेत असं म्हटलं आहे. मात्र मला माझ्या घरी माझी जात विचारायला काही लोक आले होते किंवा बी एम सीचे लोक आले होते, ही खेदाची गोष्ट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. विसंगती आहेच, पण सध्या परिस्थिती काय आहे, परिस्थितीनुसार ते बी एम सीचे कर्मचारी ते स्वतःच्या मर्जीने कुठे जात नाहीत, ते माहिती घेण्याकरता फिरत होते, ते सरकारी नोकर होते आणि त्यांनी केतकी चितळे यांच्या घरी भेट दिली असेल, कारण त्यांना काम दिलं आहे, सरकारने जबाबदारी दिली आहे, म्हणून ते त्यांच्या व्यक्तिगत कारणाकरता जातपात पाळून मानून घ्यायला किंवा जाणून घ्यायला गेले नव्हते. ठीक आहे, केतकी चितळे त्याऐवजी राजकीय विधानं करत असतात. मी पुष्कळ शहाजोग झालेत असं म्हटलंय, ते एक पुष्कळ शहाजोग आहेत. केतकी चितळे यांच्या विधानानंतर त्यांनी पण देखील ट्विट केले किंवा त्यांनी देखील असं विधान केलंय चर्चेत येण्यासाठी, चर्चेत राहण्यासाठी म्हणा, की माझ्या घरी मला जात विचारायला आलेले बायका नसत्या तर मी त्यांना लाथा हाणल्या असत्या, बायका नसत्या तर. म्हणजे कळतंय की जे कर्मचारी गेले होते त्या स्त्रिया होत्या आणि त्यांनी जात विचारली आहे या शहाजोगांना. जात विचारलं, यांना राग आला, यांना ताबडतोब मीडियाला सांगावंसं वाटलं, सगळ्यांना दाखवावंसं वाटलं की मी जातपात अजिबात पाळत नाही आणि मला प्रचंड राग येतो कोणी जात काढली तर, किंवा कोणी कोणाची जात काढू नये, काही कोणी कोणाची जात विचारू नये, मी किती समाजवादी विचारांचा आहे, हे त्यांना दाखवायची घाई झाली. आणि त्यांनी घाईघाईत हे विधान केलं की त्या जर स्त्रिया नसत्या तर लाथा खाल्ल्या असत्या आणि याच्यापुढे जोगांना जात विचाराल तर लाफा हाणीन किंवा थोबाडीत खाल. शहाजोग साहेब, शहाजोगच म्हणून शहाजोग म्हटलं की तुम्हाला परिस्थिती माहितीच नाही, याचा अर्थ की तुमच्या घरी ते का आले होते. तुम्ही फार मोठे स्टार झाला असाल, कदाचित तुम्ही चोवीस तास शूटिंगमध्ये बिझी असाल, तुमचे चित्रपट सारखे हिट होत आहेत, तुमच्या सिरियल्स हिट होत आहेत किंवा तुमची नाटकं खूप चालत आहेत आणि त्यामुळे तुम्हाला अजिबात वेळ नाही पेपर बघायला, बातम्या बघायला, आसपास काय चाललंय, तुमच्या MarathaAarakshan हा काय प्रकार हे तुम्हाला अजिबात माहीत नाही आहे. आणि एखाद दिवशी असं स्वप्न पडल्यासारखे सकाळी तुम्ही उठले आणि तुमच्या घरी लोकं आले चार पाच आणि तुम्हाला जात विचारली, बायका आल्या म्हणजे, आणि तुम्हाला राग आला प्रचंड, तुम्ही एकदम लाथा मारायची, थोबाडीत द्यायची भाषा केली. शहाजोग का म्हटलं, आलं लक्षात? शहाजोग. सध्याची राजकीय परिस्थिती अशी आहे की त्या म्युन्सिपाल्टीच्या लोकांना कामं दिली आहे महापालिकेच्या, आणि त्यांच्या कामानिमित्त त्या स्त्रिया असतील भले पुरुष असतील, पण तुम्ही असं शहाजोगपणा मीडियावर सांगून मी मारीन एखाद्याला, म्हणजे तुम्ही किती शहाजोग आहात हे तुम्ही स्वतःच दाखवून दिलंय. किंवा मग तुम्ही फार बिझी आहात आणि तुमच्या बिझी शेड्यूलमध्ये कोणतरी तुमचा वेळ खायला आलं हे तुम्हाला पटलं नाही, किंवा तुम्हाला स्वतःच जात सांगायला लाज वाटते, किंवा तुम्हाला असंही वाटते की हे मुद्दा मला जात विचारतायत जातीवाद करण्यासाठी. शहाजोग का म्हटलंय लक्षात घ्या, असे पुष्कळ आहेत, पुष्कळ शहाजोग. तर या शहाजोगांनी आता एकदा बिग बॉस बिग बॉसमध्ये गेले म्हणजे त्यांना वाटतं आपण जग जिंकलं. बिग बॉसमध्ये आम्ही तुमचा प्रवास बघितलेला आहे, तुम्ही काय करत होते बिग बॉसमध्ये ते सगळं आम्हाला माहिती आहे, सगळ्यांनी बघितलं आहे तुमचा खेळ किती क्वालिटीचा होता ते. त्यामुळं आता शहाजोगपणा बंद केला तर बरं होईल. उगाचच ब्राह्मण समाजाची बदनामी करू नका हो. हो, ब्राह्मण समाजाची बदनामी, कारण तुम्हाला जात विचारली आणि तुम्हाला ब्राह्मण सांगायला लाज वाटली असेल कदाचित, पण तुम्ही असं वक्तव्य केल्यामुळे मीडियामुळे अनेक मीडियामध्ये, हो मी वाचतोय मीडियावर, बघतोय मी, फेसबुकवर असेल, ट्विटरवर असेल, व्हॉट्सअपवर असेल, अनेकांनी जात काढली आहे. तुमच्या जातीचा जाहीर उल्लेख करून तुमच्या जातीला नावं ठेवणं सुरू केलेलं आहे. म्हणजे तुमच्या एकाच्या शहाजोगपणापायी उगाच इतर ब्राह्मणांना शिव्या खाव्या लागत आहेत, इतर ब्राह्मणांना झेलावं लागतंय. तेव्हा हे जे पुष्कळ शहाजोग आहेत त्यांनी मला वाटतं आत्मपरीक्षण करावं. आपल्याला खरोखर समाज मनाची काय माहिती आहे, समाजात आपण काय सहभाग असतो, आपण किती सामाजिक कार्यात असतो, आपलं राजकीय कर्तृत्व काय किंवा एकंदरीतच कर्तृत्व काय, याचा विचार करावा आणि अशी शहाजोगपणाची वक्तव्य करू नयेत अशी विनंती आहे. बाकी शेवटी प्रत्येकाची इच्छा, त्यांना जर असंच करायचं असेल तर ठीक आहे, करू देत, पण किमान एखाद्या जातीचा उल्लेख सोशल मीडियावर उगाचच होऊ नये आणि उगाचच कुठल्या जातीला कोणी शिव्या देऊ नये, कुठल्याही जातीला, असं मला वाटतं. त्यामुळे शहाजोगपणा आवरावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. धन्यवाद.